हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Expose. Exposeचा मराठीत अर्थ उघडा करणे, अनाच्छादित करणे, प्रकाशात आणणे, बाधा होणे किंवा असुरक्षित असणे होत आहे. Exposeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The sun can expose your skin to harmful rays. दुसरा वाक्य आहे, He was careful not to expose his secret. तिसरा वाक्य आहे, The investigation will expose the hidden facts. चौथा वाक्य आहे, The journalist worked to expose the truth. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.